नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 8 मे. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज राज्याच्या विविध भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये नवापूर, साक्री, धुळे, शिरपूर, धडगावचा दक्षिणेचा परिसर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आव्हा, मालेगावचा काही परिसर, मनमाड, नाशिकच्या काही परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये मालेगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी, आव्हा या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. वैजापूरचा काही परिसर, श्रीरामपूर, इगतपुरी, वडा, कल्याण डोंबिवली, जुन्नरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूरच्या दक्षिणेच्या परिसरात पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोलीच्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. खेड, पुणे, गोरेगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, रत्नागिरीचा काही परिसर, कोदोलीचा काही परिसर, सांगलीचा काही परिसर, राजापूर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. कोदोली, सांगली, सावंतवाडी, निपाणी, गोकाक, रायबाग, जमखंडी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बगलकोट या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर जत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पंढरपूरचा काही परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूरच्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूरच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो लातूरचा परिसर दिसतोय या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर लातूरच्या आजूबाजूचा परिसर, उदगीरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. देगलूर, अहमदपूर, परळी, कैज, पेठ, तुळजापूर, बार्शी, जामखेड, करमाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर नांदेडचा वाघळ्याचा काही परिसर, परळी, कैज, बीड, माजलगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सेलू, हिंगोली, उमरखेड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पुसदच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर यवतमाळचा परिसर, वर्धा, ताडोबा, उमरेडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कारंजा, वाशिम, लोणार, जालन्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. पैठण, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. कन्नड, सिल्लोड, चिखलीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. खामगाव, अकोला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे.
अकोट, अमरावती, कारंजा, अचलपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जळगाव, पाचोरा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर नाशिकचा जो हा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, नाशिकच्या परिसरामध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो नाशिकचा परिसर दिसतोय या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर जळगाव, नंदुरबारचा काही परिसर, शिरपूरचा काही परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर नागपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कापसी, कंकर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा सविस्तर हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.